तर आपला चिकू माग लागलेला आहे उप्याच्या उप्याच्या आणि एक उप्या बघू शकता कुठं बसलाय गुलाबाची फुलं खायला.
मांजराच्या आहे.
आई ह्याच काय नवच असला पळतोय भारी. एक आपल्या पत्र्यावर आहे. ए बाई
या ग. नाही ना, नाही येत तो. घुसायला घरात उडी मारलेली पण.
चिकूची चिकू पण खायला लागला इथं. आणि इकडे जय श्रीराम चालाय.
अगं मम्मी, ते करायला झालंय ग.
हो का चिकू?
ते बघू बारकं पिल्लू.
बाई मम्मी, मला वाटलं की वांडर झालं.
ते भेला आता.
चिकू कुठं आहे?
ओके ओके
चिकू म्हणजे इतका धाडशी आहे की बास.
नाहीतर काय, शेंगात पाहिजेत नाही.
नाही शेंगात थोडंच पाय. मग अशी कसली भारी झेप मारली हिथनं बघते का. तर आपला गुंडा बघा, गुंडा गुंडा काय घेऊन बसलाय ऐक.
चेहरा पण त्यांच्यासारखाच.
तर यो गुंडा आहे गुंड, आपल्या घरातला गुंडा यो. <laughs> माझ्या पुढे किती गरीब असतो ग, आणि बाहेर गेलो
हे बघ, हे बघ, ई.
ऐ घाणेरड्या कापूस थूक
तो तर अजूनच खाल्ला.
थुकायला लागलाय. शहाणा आहे त्यो का थुकला, त्याचा खेळ आहे त्यो. त्यातनं कापूस काढून त्यानं नुसतं पकी दातानं अलगद कसं चिरून काढले ग ते.
ते आपल्याला पण येत
ए आता तो म्हणतो प्लीज मला डिस्टर्ब करू नका, माझी झोपण्याची वेळ आहे
नाही. शिकव असं कधी म्हणत.
म्हणतो ग.
हा, मी आता त्याला नाही हात लावणार, म्हणजे चिक्या माझ्याजवळ येणार.
हा तीच सांगते मी, सारखा हात लावला की जवळ येत नाही. मी हात लावत नाही, नुसतं प्रेमानं बोलती, कसं माझ्या जवळ बसतो.
असा.
हो चिटकून. तू चिके आहे ना? <laughs>
मी चिके.
मग भारी आहे का नाही चिकू शेठ?
ए, मी तुझा फेको.
आता पण वाटतंय काहीतरी घेऊन आले. आलेल्या हाताचाच वास घेते. माझा हाताचा वास पण मी खाल्लेला नाही.
हेलो, क्या हुआ भाई?
ए
नाही.
हा नाही, त्यानं स्वतःच आव लाड करतोय तो तुमचा.
तरी बाप या लाड चावतोय मला, गोळा धरला असता का?
आव नाही तर ती लाड करते चिक्या म्हणून बरडा.
हाँ, निपाणी को मैं आऊँगा कल सुबह. हाँ ठीक है ठीक है. और तुम कि, तुम कितने बजे निकलोगे? ओ वीडियो भेजो ना उसका अपडेट. ठीक है ठीक है भाई. हाँ ठीक है भाई.
काय झालं, अजून निघालेले नाहीत?
ते मग तो सकाळी या.
सकाळी या, पण तुम्ही तिथनं आधी निघा म्हणा. आम्ही काय येऊन तिथं माशा मारू का?
ते म्हटलं की व्हिडिओ टाक, व्हिडिओ टाका म्हटलं की
हा आता बाबऱ्या ब्रह्मा येताना कसं
गाडीत भरलेलं ते.
तू भर म्हणा, आम्हाला जवळच आहे, आम्ही काय बोलतो.
नव नव त्यानं गाडीत भरलेलं.
ही नको उगाच आहे ना बेकार. बर मग चालतंय, मी जाते. या पोरगीचा अभ्यास आहे.
आज बारा वाजता निघणार होता ना.
नाही त्याला ते
डॉक्टरांनी सांगितले सहा वाजता रक्त लगेच द्यायला जा द्यायला जावाचं म्हणून. अहो लय काय काय व्हायला लागले माणसासनी, निमोनिया, टायफॉइड, त्यातनं वेगवेगळं होऊन पुन्हा लय बेकार अवस्था होत्या.
काय झालं? हा
म्हणून सगळं चेकअप करून घ्यायचंच आहे.
हा
तर आम्ही आता आलेलो आहे रक्त तपासणी करायला या साहेबांची.
नाद करती काय, नाद करती काय?
अण्णाच म्हणले आणलं.
हा एवढ्या पायऱ्या चढलो तरी दमरला.
तर इथं चेक करायला आलोय, पण इथं आत्ता कोण नाही. ती शेणे गावातनं पुढे यायला लागले तोवर आम्ही बसतो. पेशंटला वाजायला लागले थंड,
नाही का थंड नाही, डोकं दुखत,
ताप नाही,
नाही नाही बघ.
ताप नाही, डोकं दुखत.
थंड आणि डोकं.
टेस्ट केलेला आपल्या अंगाला लागेल ग.
होय, टेन्शन नसावं डोक्यात. चला आता टेस्ट करून घेतो, रिपोर्ट आल्यानंतर तुमच्या बरोबर शेअर करतो. होय हो, भीती वाटते.
हो इंजेक्शनच मला लई भीती पहिल्यापासून, आता नाही.
आता रक्त काढून घेताना गंमतच असणार आहे, पण ते शेअर करू शकत नाही एवढंच. यांची लय गंमत असते इंजेक्शन करताना, येताना, रक्त घेताना.
होय.
म्हणून मी स्वतः आली नाही, भाऊजीन दोघंच येणार होतात. चला तर बरेच दिवस झाला आपला ब्लॉग आला नाही, कारण काय ह्यांची तब्येत बरी नाही, त्यात सगळं राहिलं. हो म्हणलं चला आज बघ बाबऱ्या आणि ब्रह्मा निघाले तर तुमच्या बरोबर शेअर करूया. आणि सगळ्यांनी बघितलं होतं ही बाळ कसं लाड करून घ्यायला लागले.
आणि सगळ्या सासत सासत दावणीतली सगळ्या चिकनी वस्तू निघाल्या, देखणी.
निघाले देखणी लय ग बाळ कसं जवळ आलं की नाक वाजवतो.
होय
बाळा चांगला राहा बर का तिकडं. ए बाबऱ्या, होय बाबऱ्या काय जवळ येतं त्याला काय, तो शेवटी त्याच्या हक्काच्या दावणीत निघालाय.
गाई चढवाय चालले तिकडे. हा होय
पण हे जर काय माहित आता ती कुठं देणार आहेत पुढं फ्युचर मध्ये
नाही ते तिकडेच निघालीत पहिल्या मालकाकडे.
त्यांच्या घरी. होय
हम्म.
मग काय म्हणजे त्यांच्याच कडं हत्ता दुसरा खोंड घेतलाय काय?
शेठ. होय.
मग असू दे, मग टेन्शन नाही.
चला.
आणि रायबा तिकडं, रायबा रायबाला हात लावून येते ना, शिव्या दिली मला.
कसा बघ की गा बोचा इकडं करून उभा आहे.
हा, अशी कशी जाती मी पिलिया तोंडिया. ए बाळा काय?
ए आलास का? चला.
हो.
पोरं आली.
तर एवढं धुवून सुद्धा परवा दिवशी घाण झालाय थोडासा.
ए चला.
आणि जाऊ दे, शेवटी त्याच्या मालकाचा, त्याच्या मालकाच्या पप्पांचा जीव अडकला ह्याच्यामध्ये. सारखं बाबऱ्या बाबऱ्या करते, त्यांचा जीव आहे.
बाबऱ्या बाबऱ्या बाबऱ्या.
आता आम्ही आमचा रायबा दिला असता तर कोणत्याही परिस्थितीत परत घेतला
काय रायबान नुसतं नाव काढलं तरी अंगावर काटा येतो.
काय येतो. तसंच आहे, जाऊ दे, जीव आहे त्यांचा. आणि ही पण बघा मोठी पिल्लू. ए पिल्या,
बर चला घेऊया भरून.
चला घेऊया भरून. मी येते परत चार वाजता. बाजी शेटला राग आलाय तुमचा, ह्याला नेहना असावी.
होय. खुश करतो असं.
तुम्हाला सांगतोय न्ह्या.
आता ह्याच नेणार की अमरापूरला.
तो कोंबडात घातलायस ना, गेट लावा.
आज जाणार आहेस ना तू अमरापूरला?
हो, आदमापूरला.
आदमापूरला बाजी आणि रायबा.
तर फायनली निघालेले आहेत ब्रह्मा आणि बाबऱ्या. तुम्ही त्या ब्लॉग मध्ये बघितलं बघणार आहे पुढं. ओ मी ही ब्लॉग आता ही करून टाकते, मी तुम्हाला ही पाठवते फोटो काढून.
नाश्त्याला नाश्त्याला थांबायचं का पुढे? थांबू कुठं पुढे थांबू दोन्ही
आहे डबा आणलाय तर
तर इथं राय बाबऱ्या आणि ब्रह्मा भरलेतच.
चल पुढे ते आहे जेव्हा थांबू कांबरीच्या पुढे.
आणि ही भाऊजी, ही भाऊजी, ह्यांनी बल बलव्या भाऊजी म्हणजेच बलप्या भाऊजी आणि सतीश भाऊजी ही निघालेत.
डबा आणलाय सर.
चलो हो पाया पडतो.
चला.
घालायचं.
चल मग तू बाळ मामाला देवा करा.
तर निघालेत, निघालायसा सुखी राहावा.
बरोबर आहे, निर्णय चांगला आहे बहीण.
चांगलंय, कारण कसं
होय. आता कसं आहे, दादासनी दोन्ही पण दोन्ही दादासनी बघायची हो.
लक्ष राहत नाही वय, लय जवळ झाली का नाही त्यामुळे लक्ष राहीना झालं.
म्हणजे तुम घरातले सगळे.
येतील आणि म्हणजे कसं झालंय, एक तर खुराक म्हणा ही म्हणा महत्वाचं आहे, ती कमी पडत होतच, कारण शेवटी सगळा सुखाचं नाही, बरोबर आहे.
हा, बरोबर आहे. हा. आणि एवढ्यासनी खुराक घालायचं म्हणजे काही सोपं नाही. हा.
म्हणूनच आता जाऊ देल, काही लय विचार करायला नको.
एवढ्या सगळ्यांचा खर्च बारका झाला हो.
लय बारका म्हणजे काय, आम्ही महिन्याला पन्नास धरूनच
लय म्हणजे लय खर्च झाला हो.
होय, आरामात पन्नास जात होता.
चालायचं, केलाय करतोच, जात होता आरामात पन्नास हजार.
तरी दादा आपण मागच निर्णय घ्या पाहिजे होता है ना.
होय, मागच सांगितलं होतं दोनच ठेवूया म्हणून.
हा
दोनच ठेवूया म्हणून लय खर्च करत बसतोय.
जाऊ दे लो, वाटलं आशा होती आपली, जाऊ दे की, म्हणजे एक अनुभव आलं म्हणायचं की भविष्यात काय घ्यायचं का नाही.
होय बरोबर. होय.
आता इथनं पुढं काय घ्यायचं नाही, ब्रह्माच्या बदली येते तीच, बघूया आता ते काय करतंय काय नाही, नाही तर मग काय.
हा हा हा. आई आताच करत बसाय म्हणजे त्यातल्या त्यात.
होय होय. आणि आता अजून एक खोंड येईल आपल्या दावणीला, म्हणजे
आई एवढेच काय दोघच कायम ठेवायचं.
होय.
ब्रह्म, तो ब्रह्मा, बारका ब्रह्मा,
हा ब्रह्म.
हा हा.
तो ब्रह्माच त्याचं नाव ठेवलंय आम्ही. आणि आता जो येईल तो बघूया आता रायबाच्या आईला काय होते, लवकरच हाय गुड न्यूज तिची.
होय होय.
केल्या का असती ना आता
नाही नाही, फांडच होणार ते.
हो वाटतंय, कारण आजपर्यंत तिला कधी नाही पाडी झालेली.
खोंडच होतंय खरं. पाडी नाही कधी झाली, खोंडाच झालाय तर.
फांडच होणार.
हो जर आता बाजीच बघूया काय चालतंय. आता मी रायबा जरा समजूत करते, लय नाचायला लागला.
हा हा, चालते चालते चालते.
तर कशी ओढ आहे बघा, ह्याला पण कळालंय ती गेली ती म्हणून फुसकरायला लागलाय. शेवटी जीव होताच होय ना रे पिल्या. आणि इथं आहे आपलं बाळ, आणि बाळ लागलंय चिडचिड करायला. पिल्या गेला आता तुझा बाबऱ्या, तुला राग येत होता ना बाबऱ्याचा, असू दे बाळात. डोळं बघू शकताय तुम्ही त्याचं, वाईट वाटतंय माझं सोनूल. थांब थांब येते थांब येते. तर शेवटी निर्णय घेण्याचं कारण की लय लोड होत होता, आणि जसं की तुम्ही आता बाहेर ऐकलं खाद्याचा खर्च, वैरणीचं नियोजन दिसते एवढं सोपं नाही. आणि मग आता काय पर्याय नाही, आता पिंटू येईल तर पिंटूला इकडं बांधायचं रायबापासनं लांब. आणि आता बाजीजवळ आम्ही म्हणजे पॅक करून घेणार आहे, कारण बाजीला मातीतच बांधायचंय दिवसभर. आता ही तिघं बाहेर राहतील, बारक्या बाळाला पण आता बघायचं, बाहेर घ्यायचं हळूहळू, पण तो अजून आईचं दूध पितो म्हणून तिथंच ठेवलंय. आणि इथं आता पॅक करून घ्यायचं रोज संध्याकाळी. बघूया आता काय करता येईल ती, थोडक्यात थोडकं करून घ्यायचं, असं डोक्यात प्लॅन चालू आहेत. तर मी थोडं माझ्या बाळाला गोंजरते आणि जाते, शेण मागं वडते, भरत नाही, कारण कसं असतं असं कोण बाहेर गेले की काय लगेच काम करायचं नसतं, असं आहे शास्त्र. ए ब्रह्मा, ब्रह्मा, आ ब्रह्मा म्हणल्यावर बघतोय मी. ए ब्रह्मा, ब्रह्मा, अ ब्रह्मा, ए ब्रह्मा. तर हा आपला चिंगटा ब्रह्मा. बाळा मी जाते आता घरी, ह का सोनू.
देवपूजा करायची आहे मला, त्यामुळे मी जाते. तू शांत शांत बस. काय पिल्या, बाय बाय. कोंबडा पुन्हा एकदा इकडे भांडायला आला होता त्या कोंबड्यावर, म्हणून आता मी सोडायला म्हणजे गणेश गणेश आला, त्याला म्हणलं धर त्याला, ऐकला बिचारा, नाहीतर काही. तर फायनली कोंबडा शेट आलेले आहेत शेडवरती. आणि हो बाजी पुढं सर.
कुठे
हा आणि गेट लाव.
सगळं मोकळं झालं की.
होय आता पिंटे येईल की दुसरा बैल त्या ब्रह्माच्या बदल्यावर घेतलाय ना, कारण ब्रह्माला काय नाही म्हणून मग म्हणलं ब- त्याच्या बदली वासरू द्या, मग यायला लागले.
कोण? दुसरं आहे? हा हा.